त्र्यंबकेश्वर तालुक्यातील तमाम आदिवासी बांधव आणि सकल आदिवासी बांधव एकत्र येऊन धनगर समाज हे आदिवासी समाजात आरक्षणाची मागणी करताय. यासाठी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील संपूर्ण आदिवासी बांधव एकत्र येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून जाहीर निषेध मोर्चा काढण्यात आलाय आणि तहसीलदार मॅडम यांना निवेदन देऊन तेथून अवघ्या 2 महिने अंतर्गत घडलेल्या घटना त्र्यंबकेश्वर येथील बिल्वतीर्थ या ठिकाणी 2 महिने होऊन आदिवासी मुलींना जीव गमवावा लागला. त्यासाठी त्यांच्या घरच्यांना आर्थिक मदत मिळण्यासाठी, त्यांना न्याय मिळण्यासाठी त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे कार्यकारी अधिकारी मंडळ आणि विश्वस्त श्री कैलासराव घुले यांना निवेदन देऊन त्यांची परिपूर्ण माहिती घेतली. तसंच त्यांनी पूर्ण माहिती देऊन त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट हे त्यांची परिपूर्ण दखल घेईल अशी माहिती त्यांनी सांगितली. तसेच या मोर्चासाठी आदिवासी समाजातील संपूर्ण संघटना ह्या एकत्र येऊन आपल्या आदिवासी समाजामध्ये धनगर समाजाला थारा नाही. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील समाजसेवक, सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच राजकीय पक्षनेते या मोर्चामध्ये सहभागी होऊन आपले आदिवासींचे आरक्षण हे धनगर समाजाला मिळवून देणार नाही यासाठी परिपूर्ण प्रशासन यांच्याकडे पाठपुरावा केला आणि आदिवासी समाजाचे आरक्षण टिकवून ठेवणार अशी घोषणा देत मोर्चा थांबवण्यात आलाय.
परंतु उडवाउडवीचे सकारात्मक उत्तर दिले, परंतु अंमलबजावणी काय झालेली नाही, संरक्षण भिंत झालेली नाहीये. त्या ठिकाणी आपले सिक्युरिटी गार्ड देखील उपस्थित नसतात आणि नगर परिषदेच्या नाकर्तेपणामुळे गोरगरिबांना प्यायचं पाणी हे मिळत नव्हतं. परिणामी त्या ठिकाणी धुणं धुण्यासाठी लहान मुलींना त्या ठिकाणी जावं लागलं आणि दुर्दैवी त्या ठिकाणी त्यांना मृत पावलेलं आहे. आणि देवस्थाननी आपली नैतिक जबाबदारी म्हणून आर्थिक मदत करावी अशी आम्ही मागणी केलेली होती. सांत्वनपर भेट त्या कुटुंबांना देण्यात यावी, परंतु भेट तर ती झालेलीच नाहीये, परंतु त्याचबरोबर त्या ठिकाणी मदत देखील दिलेली नाहीये. वारंवार आम्ही चक्रा मारल्या, स्मरणपत्र दिलं, चेअरमन साहेबांना देखील मिळालो, परंतु ते सकारात्मक बोलताय, परंतु कार्यवाही आतापर्यंत कुठल्याही प्रकारची झालेली नाहीये. जर आज कार्यवाही होणार नसेल, वेळ काढूपणा केला जात असेल, वेळ लांबवली जात असेल, तर वाढत्या वेळेनुसार आम्ही आमचं आंदोलन देखील तीव्र करणार आहोत, याची आपण दक्षता घ्यावी.
सरकार मतासाठी भीक मागतात, मत आदिवासीचा घेतात, मंत्री होतात. पण मला एक सांगायचं आहे, इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुका अशा आपला नाशिक असेल, जे आदिवासींना जे काही आरक्षण मिळालं त्या आरक्षणावर जर कोणी मात करीत असेल तर माझ्या आदिवासींनी सर्वांनी रात्रभर येऊन जागून जायचं. या आदिवासींचा जर कोणी मागं लागला, आताच माझ्या मित्रांनी सांगितलं काही आदिवासीचे बसाई जर उघडत नाही, उघडली तर फाडून टाकू वाघासारखं. अरे शिवाजी महाराजांना आम्ही गड जिंकून दिले, रायबाचं कोंडाजीचं लग्न बंद करून शेवटी गड राखाय राहिलं. शिवाजी महाराजांच्या पाठीमाग हे आदिवासी होते.
सराला जाऊन मागणी करावी लागते याच्याबद्दल मी स्वतः खेद व्यक्त करतो, कारण की तुम्ही आमच्यापेक्षा वेगळे नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बिल्वतीर्थ तलाव जरी आमच्या मालकीचा असला तरी गेले 113 वर्ष तिथे कुळ कायद्याच्या कचाट्यात असल्यामुळे सदर जागेचा कब्जा घेण्यासाठी आम्हाला अडचण येत होतं. पण सुदैवाने आता कुळ आणि आमच्यामध्ये भांडण सेटल झालेलं आहे आणि आम्ही त्या ठिकाणी त्याला कंपाऊंडचं काम पण त्या ठिकाणी आपण बघितलं असेल तर खड्डे करून का काम तात्काळ चालू होतं. दुसरी गोष्ट अशी की ही अतिशय दुर्दैवी घटना झाली, पहिल्यांदा नाही तर दुसऱ्यांदी घटना झाली आणि त्या ठिकाणी असलेला जो वळण रस्त्यामुळे तिथे वारंवार होतं, त्याच्यामुळे त्या ठिकाणी आता आम्ही पूर्णपणे त्याचा सर्वे करून संरक्षक भिंतीच्या व्यतिरिक्त अपघात होऊ नये, कारण की रस्त्यावर जरी अपघात झाला तर तो अपघात होणार, कारण त्याचा ब्लाइंड कॉर्नर आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला तिथे रस्त्याचं सुनियोजित असं आपल्याला त्या ठिकाणी रचना करता येईल असं पोलीस खात्याच्या माध्यमातून आमचं चालू आहे. आमच्या देवस्थान न्यासाचे जे अध्यक्ष आहेत हे जिल्हा न्यायाधीश आहेत आणि मध्यंतरी आपण आपल्याला या ज्या गोष्टीसाठी आपण जी मागणी केलेली, अतिशय दुर्दैवी घटना झाली, आम्ही आमच्या भावना पण त्यांच्यापर्यंत समजून सांगितलं. तर त्यांना त्या गोष्टीमध्ये त्यांनी असं सांगितलं की आपण तात्पुरती टामटूम मदत करून ते कुटुंबाला नुसतं काहीतरी पैसे देऊन आज लहान मुलं त्यांच्या खात्यातून कोणी काढून घेईल काय, त्याच्याऐवजी त्या मुलींना जर आपण जर दत्तक घेऊन त्यांच्या संपूर्ण शिक्षणापासून त्या लग्नापर्यंतचा जर खर्च केला तर आपण देवस्थाननी एखादी गोष्ट आपण केल्यासारखं आपल्याला वाटेल. परंतु एकंदरीत सगळ्या लोकांच्या भावना जर बघितल्या तर असं माझ्या लक्षात आलंय की त्यांना आर्थिक मदतीची आपल्याकडून अपेक्षा आहे. आम्ही याच्यासाठी तात्काळ हा तुमच्या याचा जो काही मोर्चा आहे किंवा जे काही आंदोलन आहे त्याचा आम्ही व्हॉट्सअपला लगेच साहेब सरांना पाठवलं आणि तात्काळ उद्या मला वाटतं 26 तारखेला आम्ही हा त्याच्यासाठी विषय घेतलाय आणि भरीव अशी आर्थिक मदत करू की आम्ही काही लोकाला करत नाही ना, माझ्या या खिशातून काढायचं आणि त्या खिशात टाकायचं. त्याच्यामुळे तुम्ही असं काही एकदम असं मनाला लावून घेऊ नका की आम्ही मदत नाही करणार, आम्ही तुमच्यातलेच एक आहे, आम्ही 5 वर्षासाठी इथे आलेलो आहे. पण आपण त्यांना असं कारण की आज चर्चेमध्ये असं निघालं की मुलींना आता शासनाने संपूर्ण मोफत शिक्षण केलेलं सगळ्याच मुलींना, त्याच्यामुळे दुसऱ्याच्या घरातून तिसऱ्याच्या घरात द्यायचं कार्यक्रम काही राहणार नाही. आम्ही आमच्या स्वतःच्या म्हणण्यापेक्षा आपल्या देवस्थानच्या आपल्या देवस्थानच्या याच्यातून भरीव अशी आर्थिक मदत करू. आपल्याला परत या गोष्टीसाठी कधीही या कोणत्या प्रकारचं आंदोलन करावं लागणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की या ठिकाणी पुरुषोत्तम भाऊंनी आम्ही त्या कुटुंबाच्या घरी सांत्वनपर भेट दिलेली होती. जिल्हा न्यायाधीशांना सार्वजनिक ठिकाणी वावरत असताना थोडेसे निर्बंध येतात, त्याच्यामुळे त्यांना अतिशय वाईट वाटलं. अतिशय सज्जन मनुष्य आहेत ते आणि त्यांना वाईट वाटलं, पण तरी सुद्धा मी त्यांना उद्या परवाची मिटिंग झाल्यानंतर त्या कुटुंबाची भेट घेण्यासाठी एक नागरिक म्हणून, एक माणूस म्हणून त्यांना विनंती करून त्यांच्या हातूनच आम्ही या कुटुंबाच्या घरी त्यांनाच डीडी घेऊन येऊ असे मी आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो. आणि आपल्या भावना समजून घ्यावा. देवस्थानला आपण वारंवार सहकार्य करता, हा देव आपला आहे, आपण हा सांभाळायचा आहे. आजपर्यंत तुम्ही सांभाळलेला आहे, आम्ही तुमचे प्रतिनिधी म्हणून सांभाळतोय. याच्या पुढेही तुम्ही कायम सातत्याने आपल्याला कुंभमेळा करायचा आहे, वेगवेगळ्या ठिकाणी आपली आर्थिक नाडी या देवस्थानवर आहे. आपण इथे आंदोलनं हे ते केले तर येणाऱ्या टुरिस्टवर त्याचा परिणाम होतो आणि मग आपण त्याच्यातून चांगला संदेश, एकोप्याचा संदेश घ्यायला पाहिजे अशी मी आपल्या सगळ्यांच्या चरणी विनंती करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. ही कोणतंही आश्वासन किंवा पुढाऱ्याचं भाषण नाही आहे. मी अशा कपड्यात म्हणजे मी साईटवर उभा होतो, साहेबांनी सांगितलं ताबडतोब या. मोर्चामध्ये सकाळपासून लोक जमले, त्यांचा वेळ जाऊ नये म्हणून या कपड्यामध्ये मला इथे यावं लागलं, याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास जाधव, त्र्यंबकेश्वर.